अंग चोरणे म्हणजे फारच थोडे काम करणे. अंगाची लाई लाई होणे म्हणजे अतिशय संताप होणे. अंगात वीज संचारणे म्हणजेच अचानक बळ येणे. अंगावर शेकणे म्हणजे नुकसान सोसावे लागणे. अंगवळणी पडणे म्हणजे सवय होणे. ऊर भरून येणे म्हणजे गदगदून येणे. नेक्स्ट आहे कपाळ फुटणे म्हणजे दुर्दैव ओढवणे. कपाळ मोक्ष होणे म्हणजेच मृत्यू येणे किंवा अचानक झालेल्या अपघातामुळे उद्ध्वस्त होणे. कपाळाला हात लावणे म्हणजे हताश होणे, निराश होणे. नेक्स्ट बघा, काढता पाय घेणे म्हणजे विरोधी परिस्थिती पाहून निघून जाणे म्हणजेच काढता पाय घेणे. नेक्स्ट बघा, कान उघाडणी करणे म्हणजे चुकीबद्दल कडक शब्दात बोलणे. चुकीबद्दल कडक शब्दात बोलणे. कान उपटणे म्हणजे कडक शब्दात समज देणे म्हणजेच कान उपटणे. कान टोचणे म्हणजेच खरमारीत शब्दात चूक लक्षात आणून देणे म्हणजेच कान टोचणे. नेक्स्ट बघा, कान निवणे म्हणजेच एकूण समाधान होणे म्हणजेच कान निवणे, तृप्त होणे. कान फुंकणे म्हणजे चुगली किंवा चहाडी करणे म्हणजेच कान फुंकणे. कानाने हलका असणे म्हणजेच कशावरही पटकन विश्वास ठेवणे. कानाने हलका असणे म्हणजेच काय होते तर कशावरही पटकन विश्वास ठेवणे म्हणजेच कानाने हलका. आपण म्हणतो तो कानाने हलका आहे थोडा, म्हणजे तो पटकन कोणावर विश्वास ठेवतो. नेक्स्ट बघा, कानावर हात ठेवणे म्हणजेच नाकबूल करणे. कानावर घालणे म्हणजेच लक्षात आणून देणे. केसाने गळा कापणे म्हणजेच घात करणे. कंठ दाटून येणे म्हणजेच गैवरून येणे. कंठस्नान घालणे म्हणजे शिरच्छेद करणे. कंबर कसणे म्हणजेच जिद्दीने तयार होणे म्हणजेच कंबर कसणे, जिद्दीने तयार होणे. गळ्यात गळा घालणे म्हणजेच खूप मैत्री करणे म्हणजेच गळ्यात गळा घालणे. गळ्यातला ताईत होणे म्हणजेच अत्यंत आवडता होणे. जिभेला हाड नसणे म्हणजे अद्वा अद्वा जे वाटेल ते बोलणे. जीभ सैल सोडणे म्हणजे वाटेल तसे बोलणे. डोक्यावर बसणे म्हणजेच फाजील लाड करणे म्हणजेच डोक्यावर बसवणे. डोळा असणे म्हणजेच पाळत ठेवणे. डोळे उघडणे म्हणजेच अनुभवाने सावध होणे. डोळझाक करणे म्हणजेच दुर्लक्ष करणे. डोळे पांढरे होणे म्हणजे मोठा धक्कादायक प्रसंग ओढवणे म्हणजेच डोळे पांढरे होणे. नेक्स्ट बघा, डोळ्यात अंजन घालणे म्हणजे चूक स्पष्टपणे लक्षात आणून देणे म्हणजेच डोळ्यात अंजन घालणे. डोळ्याचे पारणे फिटणे म्हणजेच समाधान होणे म्हणजे डोळ्याचे पारणे फिटणे.
नेक्स्ट बघा, डोळ्यातून थेंब न काढणे म्हणजेच दुःखद प्रसंगी असूनही न रडणे म्हणजे डोळ्यातून थेंब न काढणे. तोंड काळे करणे म्हणजेच कायमचे निघून जाणे. तोंड घशी पडणे म्हणजेच विश्वासघात होणे, अडचणीत येणे म्हणजे तोंड घशी पडणे. तोंडचे पाणी पडणे म्हणजेच अतिशय घाबरणे. अतिशय घाबरणे म्हणजेच तोंडचे पाणी पडणे. तोंड देणे म्हणजे सामना करणे. तोंड देणे म्हणजे सामना करणे. तोंड फिरवणे म्हणजेच नाराजी व्यक्त करणे म्हणजेच तोंड फिरवणे. तोंड भरून बोलणे म्हणजे मनाचे समाधान होईपर्यंत बोलणे म्हणजेच तोंड भरून बोलणे. मनाचे समाधान होईपर्यंत बोलणे. तोंड सांभाळून बोलणे म्हणजे जपून बोलणे. तोंडसुख घेणे म्हणजे दोष देताना वाटेल तसे बोलणे म्हणजेच तोंडसुख घेणे. तोंडात बोट लावणे घालणे म्हणजेच आश्चर्यचकित होणे. तोंडाला तोंड देणे म्हणजेच भांडणे. तोंडाला पाणी सुटणे म्हणजेच हाव निर्माण होणे. तोंडाला पाणी सुटणे म्हणजेच हाव निर्माण होणे. नेक्स्ट बघा, दात ओठ खाणे म्हणजे चीड निर्माण होणे म्हणजेच दात ओठ खाणे. दात धरणे म्हणजेच सूड घेण्याची भावना बाळगणे म्हणजे दात धरणे. नाक कापणे म्हणजेच घोर अपमान करणे म्हणजेच नाक कापणे. नाक खुपसणे म्हणजे नको त्या गोष्टीत उगाचच सहभागी होणे म्हणजेच नाक खुपसणे. नाक घासणे म्हणजेच लाचार होऊन माफी मागणे म्हणजेच नाक घासणे. नाक मुरडणे म्हणजेच नापसंती दाखवणे, उपहास व्यक्त करणे. नाकाने कांदे सोलणे म्हणजेच जास्त शहाणपणा दाखवणे म्हणजेच नाकानं कांदे सोलणे. नाकी नऊ येणे म्हणजेच फार दगदग होणे, दमणे म्हणजेच नाकी नऊ येणे, करून करून दमणे. पाठ थोपटणे म्हणजे शाबासकी देणे, कौतुक करणे. पाठ दाखवणे म्हणजे पराभव स्वीकारणे, जाणे. पाय काढणे म्हणजे विरोधी परिस्थिती लक्षात घेऊन निघून जाणे म्हणजेच पाय काढणे. तर पाय काढणे म्हणजे विरोधी परिस्थिती लक्षात घेऊन निघून जाणे. पाय घसरणे म्हणजेच तोल जाणे, मोहात फसणे म्हणजेच पाय घसरणे. पाय धरणे म्हणजेच शरण जाणे, माफी मागणे. पाय मोकळे करणे म्हणजेच फिरायला जाणे. पोटात आग पडणे म्हणजेच खूप भूक लागणे. पोटात कावळे कोकलणे म्हणजेच खूप भूक लागल्यावर पोटात गडबडणे. पोटात ठेवणे म्हणजेच गुपित सांभाळणे. पोटात शिरणे म्हणजे मोठ्या चातुर्याने विश्वास संपादन करणे म्हणजेच पोटात शिरणे होय. पोटावर पाय देणे, रोजंदारी बंद करणे म्हणजेच पोटावर पाय देणे.
पोटाशी धरणे म्हणजेच माया करणे, कुशीत घेणे म्हणजेच पोटाशी धरणे. बोटांवर नाचवणे म्हणजेच हवे तसे खेळवणे म्हणजे बोटावर नाचवणे. मांडीवर घेणे म्हणजेच दत्तक घेणे. मुठीत असणे म्हणजे ताब्यात असणे. हातघाईवर येणे म्हणजे भांडणाची वेळ येणे. हातचा मळ असणे म्हणजे एखादी गोष्ट सहज करता येणे. हात झटकणे म्हणजे नामनिराळा होणे म्हणजेच हात झटकणे. हात टेकणे म्हणजे नाईलाजाने शरण जाणे, सॉरी येणे म्हणजेच हात टेकणे. हात दाखवणे म्हणजे मार देणे किंवा फसविणे, हात दाखवणे. हात देणे म्हणजे मदत करणे. हात देणे म्हणजे मदत करणे. हात दाखवणे म्हणजे मार देणे किंवा फसविणे. हातातोंडाशी गाठ पडणे म्हणजेच जेमतेम खाण्यास मिळणे म्हणजे हातातोंडाशी गाठ पडणे. नेक्स्ट बघा, हातावर तुरी देणे म्हणजेच हातावर तुरी देणे म्हणजे डोळ्यादेखत फसून पडणे. डोळ्यादेखत फसून पडणे म्हणजेच हातावर तुरी देणे. हृदय भरून येणे म्हणजे गहिवरून येणे. हृदय भरून येणे म्हणजेच गहिवरून येणे. अभय देणे म्हणजेच भीती नाहीशी करण्यासाठी धीर देणे म्हणजेच अभय देणे, भीती नाहीशी करण्यासाठी धीर देणे. अन्नाला मोताद होणे म्हणजेच खायला न मिळणे म्हणजेच अन्नाला मोताद होणे. अन्नास जागणे म्हणजेच उपकार स्मरणे, अन्नास जागणे. आकाश पाताळ एक करणे म्हणजे प्रयत्नाची पराकाष्ठा करणे म्हणजेच आकाश पाताळ एक करणे. आग पाखडणे म्हणजेच अतोनात संतापणे म्हणजेच आग पाखडणे. आगीत उडी घेणे म्हणजे स्वतःहून संकटात पडणे म्हणजेच आगीत उडी घेणे. आगीत तेल ओतणे म्हणजेच आधीच्या भांडणात आणखी भर टाकणे म्हणजेच आगीत तेल ओतणे. नेक्स्ट बघा, आभाळ कोसळणे म्हणजे संकटात सापडणे म्हणजेच आभाळ कोसळणे. आभाळ फाटणे म्हणजेच अतोनात संकट येणे म्हणजेच आभाळ फाटणे. नेक्स्ट बघा, आडवे होणे म्हणजेच झोपणे. आडवे होणे म्हणजेच झोपणे. आढेवेढे घेणे म्हणजेच इच्छा असूनही नकार दर्शविण्याचा प्रयत्न करणे. आढेवेढे घेणे म्हणजे इच्छा असूनही नकार दर्शविण्याचा प्रयत्न करणे. उंटावरून शेळ्या राखणे म्हणजेच प्रत्यक्ष कार्यापासून दूर राहून नुसत्याच सूचना देणे. उंटावरून शेळ्या राखणे म्हणजेच प्रत्यक्ष कार्यापासून दूर राहून नुसत्याच सूचना देणे. अंत पाहणे म्हणजेच अखेरची मर्यादा गाठेपर्यंत कस पाहणे. अंत पाहणे म्हणजेच अखेरची मर्यादा गाठेपर्यंत कस पाहणे. नेक्स्ट बघा, कचाट्यात सापडणे म्हणजेच तावडीत येणे. कचाट्यात सापडणे म्हणजेच तावडीत येणे. कडेलोट करणे म्हणजेच त्रास देण्याची परिसीमा गाठणे. कडेलोट करणे म्हणजेच त्रास देण्याची परिसीमा गाठणे. काट्याने काटा काढणे म्हणजेच दुष्टाकडून दुष्टाचा शासन करणे. दुष्टाकडून दुष्टाला शासन करणे.
कुरघोडी करणे म्हणजेच दुसऱ्यापेक्षा वरचढ होणे म्हणजेच कुरघोडी करणे. कुंपणाने शेत खाणे म्हणजे ज्याच्या हाती रक्षणाचे काम आहे त्यानेच नुकसान करणे म्हणजेच कुंपणाने शेत खाणे म्हणजे जो रक्षण करताय त्यानेच घात करणे असा त्याचा अर्थ होतो. खजील होणे म्हणजेच केलेल्या चुकीची लाज वाटणे म्हणजेच खजील होणे किंवा शरम वाटणे. खडे चारणे म्हणजेच पराभव करणे. खडे चारणे म्हणजेच पराभव करणे. खडे फोडणे म्हणजे दुसऱ्याला दोष देणे म्हणजेच खडे फोडणे. खो घालणे म्हणजे एखाद्या कामात विघ्न आणणे म्हणजेच खो घालणे. नेक्स्ट बघा, खोड मोडणे म्हणजे अद्दल घडवणे. गंध नसणे म्हणजे अजिबात ज्ञान किंवा माहिती नसणे. गट्टी जमवणे म्हणजे मैत्री होणे. गैईवरून जाणे म्हणजे मनातून गदगदून जाणे, गैईवरून जाणे. घर डोक्यावर घेणे म्हणजे खूप गोंगाट करणे म्हणजेच घर डोक्यावर घेणे. चाल करून येणे म्हणजेच हल्ला करणे. बघा, चाल करून येणे म्हणजेच हल्ला करणे. चीज होणे म्हणजे घेतलेले काम यशस्वी होणे, त्यालाच आपण चीज झालं म्हणतो. जीवाचे रान करणे म्हणजे अतोनात प्रयत्न करणे. लक्षात ठेवा, जीवाचे रान करणे म्हणजे अतोनात प्रयत्न करणे. जीवात जीव येणे म्हणजेच हायसे वाटणे, सुटकेची भावना निर्माण करणे. जीवात जीव येणे. जीवाला जीव देणे म्हणजेच वाटेल ते मोल देऊन दुसऱ्याला मदत करणे म्हणजे जीवाला जीव देणे, वाटेल ते मोल देऊन दुसऱ्याला मदत करणे. जीव भांड्यात पडणे म्हणजे सुटकेची भावना निर्माण करणे. जीव भांड्यात पडणे, सुटकेची भावना निर्माण करणे. टोमणा मारणे म्हणजे खोचक बोलणे म्हणजेच टोमणा मारणे. डाव साधणे म्हणजे परिस्थिती पाहून संधी साधणे म्हणजे डाव साधणे. डाळ न शिजणे म्हणजे काम न साधणे. डाळ न शिजणे म्हणजे काम न साधणे. ताकास तूर लागू न देणे म्हणजेच थांगपत्ता लागू न देणे म्हणजेच ताकास तूर लागू न देणे. दिवस पालटणे, सॉरी, दिवस पालटणे आहे म्हणजे परिस्थिती बदलणे. दिवस पालटणे म्हणजेच परिस्थिती बदलणे. दिवस फिरणे म्हणजेच वाईट दिवस येणे. दिवस फिरणे म्हणजे वाईट दिवस येणे. धडगत नसणे म्हणजे संकटातून सुटण्याची आशा न उरणे म्हणजे धडगत नसणे म्हणजे संकटातून सुटण्याची आशा न उरणे. धुळीला मिळणे म्हणजेच नाश होणे, दुर्दशा होणे म्हणजे धुळीला मिळणे. धूळ चारणे म्हणजे पूर्ण पराभव करणे म्हणजे धूळ चारणे. पराचा कावळा करणे म्हणजे अतिशयोक्ती करणे म्हणजेच पराचा कावळा करणे, थोड्या गोष्टीचे मोठं करणे म्हणजेच अतिशयोक्ती करणे. पसार होणे म्हणजेच पळून जाणे, गायब होणे म्हणजेच पसार होणे. पाणी पडणे म्हणजेच वाया जाणे. पाणी पडणे म्हणजे वाया जाणे. पाणी पाजणे म्हणजे पराजित करणे.
पाणी पाजणे म्हणजेच पराजित करणे. पाणी सोडणे म्हणजेच त्याग करणे. पाणी सोडणे म्हणजेच त्याग करणे. पाण्यात पाहणे म्हणजे द्वेष करणे. पाण्यात पाहणे म्हणजेच द्वेष करणे. पारा चढणे म्हणजे संताप होणे. पित्त खवळणे म्हणजे खूप राग येणे. माशा मारणे म्हणजे काही न करता वेळ घालवणे. माशा मारणे. माशा मारणे म्हणजेच काही न करता वेळ घालवणे. माग काढणे म्हणजेच शोध घेणे. माग काढणे, माग काढणे म्हणजे शोध घेणे. मात करणे म्हणजेच विजय मिळविणे. वचपा काढणे म्हणजेच भरपाई करणे. वचपा काढणे म्हणजेच भरपाई करणे, लक्षात ठेवा. वाट लावणे म्हणजेच नष्ट होणे, नुकसान होणे. वाट लावणे म्हणजेच नष्ट होणे आणि नुकसान होणे. वीरश्री संचारणे म्हणजे विजयाची उमेद निर्माण होणे म्हणजेच वीरश्री संचारणे. सडो की पडो करणे म्हणजेच संतावून सोडणे, सतावून सोडणे. सडो की पडो म्हणजे सतावून सोडणे. हाय खाणे म्हणजेच धास्ती घेणे, मोठ्या दुःखामुळे मन खचून जाणे म्हणजेच हाय खाणे. हाय खाणे म्हणजेच धास्ती घेणे किंवा मोठ्या दुःखामुळे मन खचून जाणे. चला तर हे बघा, आपले वाक्यप्रचार झाले, म्हणी आणि वाक्यप्रचार. चला तर नेक्स्ट लेक्चरला भेटूया.